मिलिंद भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्ह्यामध्ये जे काही आंदोलन होत आहे त्याला आम्ही महाराष्ट्रातल्या सगळं विद्युत कंत्राटदार संघटना आम्ही आमच्या भावंडासाठी आम्ही महावितरणमध्ये पी डब्ल्यू डी विद्युतमध्ये कामं करणार आहोत. पण जी वेळ आमच्या भावंडांवर आलेली तीच वेळ आमच्यावर पण आलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व पस्तीस जिल्ह्यामध्ये आमचं federation of electrical contractor association असू दे, जिल्हा कंत्रा विद्युत कंत्राट.
पण आम्हाला निधी म्हणजे नाही म्हणजे नाही म्हणून मिळाली आहे. आता जलजीवनचं तर आमच्या एका बंधुवानी आत्महत्या केली, आपल्याला सगळ्यांना बातमी माहिती येते. म्हणजे असे वेळ सगळ्यांवर येते. आज आमच्या मागं लेबर आहेत, ड्रायव्हर असतात, गाडीवाले असतात, सगळे असतात, ट्रॅक्टरवाले असतात, ते असतात, त्यांचे पण कुटुंब आमच्यावरच डिपेंड असतो. त्याच्यामुळे सगळ्यांचं जनजीवन म्हणजे सगळ्यांचं विस विस्कळीत झालेलं आहे. तरी कृपया करून सरकारने आम्हाला पैसे द्यावा काय, आणि जेणेकरून आमचं पण रोजीरोटी चालेल म्हणून त्यासाठी आम्ही आज आंदोलन धरणं आंदोलन करत आहे.
बरं, काय तुमच्या इतकी दिवसापासून जे थकीत बिलं थकलेले आहे, किती ठेकेदार तुमच्या सोबत आहे आज?
ठेकेदार आमच्याबरोबर सगळे सोबत आहे, पण सरकार आम्हाला इथं बसण्याची पण परवानगी देत नाही आहे. नाहीतर अजून बी हजारो लोक यायला तयार आहेत.
बरं, तुम्ही महाराष्ट्रभर जे जलजीवनचे ठेकेदारांनी कामं केले, आता तुम्हाला काय अडचण आहे? बिलं थांबवण्यासाठी कोण अडचण करतं तुम्हाला?
नाही, आता केंद्र सरकार पण जलजीवनला पैसे देणार होतं, पण आता त्यांनी स्वतःहून त्यांच्या अंगावरची जिम्मेदारी झटकलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की हे आता महाराष्ट्र सरकारनेच पैसे द्यावं.
पुढची भूमिका काय असणार तुमची?
पाणी पुरवठ्याचे त्याचे हा रस्ते पुलाचे तर बी एन सीचं
रस्ते, पुलं.
एक मिनिट, एक मिनिट, लाईव्ह चालू आहे ना. तुमचं आता कुठची भूमिका आहे संघटनेची असणार तुमची?
संघटनेची आमची भूमिका अशी आहे आता की आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही कोणत्याही विकास कामामध्ये मदत करणार नाही सरकारला, कारण की आज ग सगळे उत्सव आलेले आहेत, म्हणजे गणपती उत्सव आला आहे, सगळे आज आमच्याकडूनच गड्डे भरून घेतले जातात, सगळं केलं जातं, पण निधी ब पोटी आम्हाला कधीच बो बोललं जात नाही.
बरं, बरेच ठेकेदाराने आत्महत्येचा प्रयत्न केला, एक तुमचं कॉन्ट्रॅक्टदार त्याने आत्महत्या केली, त्याला काय मदत सरकारने केली आणि काय पुढची तुमची संघटनेची भूमिका?
नाही, त्याच्यात बी सरकारने असं सांगितलं की तो सब कॉन्ट्रॅक्टर होता म्हणून, पण त्याच्या ॲक्च्युली जिथं उद्घाटन झालं होतं तिथं त्याचं नावसुद्धा होतं बोर्डवर, ते सुद्धा त्याला दाखवण्यात आलेलं आहे. त्याला आता आम्हीच आमच्याकडून जे काही मदत झाली आम्ही ती मदत केलेली आहे सगळ्यांनी, थोडी थोडी त्यांच्या म्हणजे त्या आमच्या त्या वहिनीला जेवढी मदत झाली तेवढी केलेली आहे सगळ्यांनी, पण आम्हालाच निधी नाही आहे, आम्ही सुद्धा मदत करू शकू नाही राहिलो.
बरं, काय भीती तुम्ही बांधलेला आहे, सरकारचा निषेध आहे का प्रशासनाचा निषेध करताय?
नाही नाही, आम्ही सरकारचा निषेध करतो.
तुमचं काय नेमकं तुमचं आता आंदोलन करण्याचा उद्देश आहे?
आज दिनांक रोजी आज दिनांक रोजी एकोणीस ऑगस्ट रोजी आम्ही क जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन ठेवलेले आहे. राज्य अभियंता संघटना, कंत्राटदार महासंघ, पाणीपुरवठा संघटना यांच्यामार्फत आम्ही इथं आंदोलन करत आहोत. गेल्या दीड वर्षापासून जलजीवन मिशन असो, जिल्हा परिषद असो किंवा पी डब्ल्यू डी असो किंवा इरिगेशन असो, यांना शासनाने कुठल्याही प्रकारचा निधी दिला नाही. त्यामुळे प्रत्येक कंत्राटदारावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्या जे का कंत्राटदार बंधूंनी हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली, तसेच आपल्याला इथून पुढे वेगवेगळे कंत्राटदार आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावरती शासनामार्फत करण्यात आलेली आहे. आमचा फक्त इथं बसून फक्त शासनाला आणि सरकारला एकच त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जो आहे निधी, जो कंत्राटदाराचा जो घाम गाळून त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांचं जे घाम गाळून पैसा तिथं लावलेला आहे सगळ्यांनी, कोणी बँकेतून कर्ज घेतलं, कोणी सोनं गहाण ठेवलं, कोणी एखाद्या सावकाराकडनं व्याजा
भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटदार संघटनेचं पस्तीस जिल्ह्यामध्ये आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आज परिस्थिती अशी झालेली आहे गुत्तेदारांची की काम करून बिल मिळेना अशी गोष्ट झालेली आहे. परंतु गुत्तेदाराच्या अडचणी अशा आहे की कमीत कमी जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या कामाचे देयक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकशे चाळीस कोटी रुपये आउटस्टँडिंग ठेवलेले आहे. कमीत कमी बारा महिन्यापासून शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळे संबंधित गुत्तेदारांचे बँकेचे लोन असो वा गुत्तेदारांनी अवजार आपलं मशिनरी घेतलेलं आहे, मशिनरीवरले लोन असो, ते बँकेने ओढून नेण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहे आणि बँकेचे लोन न भरल्यामुळे सिबिल खराब होत आहे. त्यामुळे दुसरी कोणतीही बँक आता कर्ज देण्यास तयार नाही. त्यामुळे सदरील शासनाला एवढीच विनंती आहे तुमच्या माध्यमामधून सनी की शासनाने सदरील गुत्तेदाराचे बांधकाम विभाग असो, इरिगेशन असो, सिंचन असो, पी डब्ल्यू डी असो किंवा पाणीपुरवठा असो, या सगळ्या गुत्तेदारांवर एवढीच मेहरबानी करावी शासनाने की सगळ्यांचे कुटुंब त्याच्यावर चालू आहे आणि गुत्तेदाराच्या गुत्तेदारावर अवलंबून असलेले मंजूर मंजूरसुद्धा बेकार झालेले आहे, त्यांचीसुद्धा परिस्थिती बिकट झालेली आहे. तरी शासनाने एवढीच विनंती करावी की तात्काळ देयक अदा करावे, नसता आम्हाला उ उग्र स्वरूपाचे आंदोलन करावे.